लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र मढी येथे रंगपंचमीच्या निमित्ताने मोठा यात्रा उत्सव भरतो. हजारो भाविक मढीला दर्शनाला जाण्यापूर्वी मिरी तालुका पाथर्डी येथील चैतन्य कानिफनाथांच्या मंदिराला काठी लावून नंतर पुढे मढीकडे मार्गस्थ होतात. त्यामुळे मिरी येथे देखील कानिफनाथांच्या दर्शनासाठी गेल्या दोन दिवसापासून भाविकांनी मोठी गर्दी केली असून या ठिकाणी भाविक भक्तांसाठी देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीने स्नेहभोजन, चहा, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. परभणी, नाशिक, हिंगोली, जालना अशा विविध भागातून नाथ भक्त मोठ्या संख्येने मिरीमध्ये दाखल झाले असून मिरी येथील चैतन्य कानिफनाथ मंदिराला काठी लावून हे भाविक मढीकडे मार्गस्थ होतात. हजारो भाविक गेल्या दोन दिवसापासून मिरीमध्ये येत असून येथून नाथांचे दर्शन घेत आहे. बारा वर्ष चैतन्य कानिफनाथ यांनी मिरी गावात वास्तव केले असल्याची आख्यायिका आहे. या ठिकाणी चैतन्य कानिफनाथांचे हेमाडपंथी मंदिर होते. आता ग्रामस्थांनी या ठिकाणी लोकसहभागातून सुमारे साडेसहा कोटी रुपये खर्चाचे नियोजन करून भव्य दिव्य दगडी बांधकामामध्ये मंदिर उभारण्याचे काम हाती घेतलेले आहे. यात्रेनिमित्त आलेले असंख्य भाविक या मंदिराच्या उभारण्यासाठी सढळ हाताने मदत करत असल्याचे देवस्थानचे अध्यक्ष अशोक झाडे, खजिनदार भैरुगुंड, विश्वस्त आदिनाथ खैरे यांनी सांगितले. गेल्या दोन दिवसापासून नाथ भक्त मिरीत दर्शनासाठी येत असल्याने मिरीगावचे संपूर्ण वातावरण भगवेमय झाले आहे. ढोल ताशासह डफाने संपूर्ण कानिफनाथ मंदिर परिसर अक्षरशः दणाणून गेला आहे. आलेल्या भाविक भक्तांची मिरी ग्रामस्थांच्या वतीने मोठी व्यवस्था केली जात आहे. मिरी तिसगाव रस्ता अक्षरशः नाथ भक्तांनी फुलून गेलेला आहे. शनिवारी श्री क्षेत्र मढी या ठिकाणी हा मुख्य यात्रा उत्सव संपन्न होणार आहे. यासाठी राज्यभरासह देशातून भाविक भक्त या ठिकाणी चैतन्य कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी येतात. नगर पाथर्डी रस्ता देखील मढीकडे येणाऱ्या भाविक भक्तांनी अक्षरशः फुलून गेला आहे. श्री क्षेत्र पैठण येथे नाथषष्ठी निमित्ताने देखील वारकऱ्यांच्या पायी दिंड्या करंजी घाट मार्गे वृद्धेश्वर मढीपासून पुढे पैठणकडे रवाना झाल्या आहेत.
मी खजिनदार बहिरनाथ गुंड, कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मिरी. मिरीमध्ये कानिफनाथ महाराजांनी तब्बल बारा वर्षे वास्तव्य केले. त्यानंतर त्यांनी मढी येथे समाधी घेतली. त्यामुळे आपण या ठिकाणी साडेसहा कोटीचं भव्य असे दगडी बांधकाम करत आहोत आणि पूर्ण हा खर्च लोकवर्गणीतून करत आहे. उमरागणित गावामध्ये एक लाख रुपये आपण वर्गणी ठेवलेली आहे आणि सर्वांच्या सहभागाने भव्य असे मंदिर आपण बांधकाम चालू केले आहे. हा दगड नांदेड येथून येतो आहे. कारागीर देखील परभणीचे आहेत आणि डिझाईन आणि पूर्ण हा आपण हा प्लॅन तब्बल साडेसहा कोटीचा होत आहे. मंदिराचा पाया तब्बल आपण चाळीस फूट खोल घेतला आणि पूर्ण हा चाळीस बायचा पन्नास बाय पन्नासचा खड्डा कॉन्क्रीट आणि दगडमध्ये भरून घेतल्यानंतर तिथून मंदिराची उंची ही एक्क्याऐंशी फूट आपण करणार आहोत. एक्क्याऐंशी फूट पूर्ण ही दगडी बांधकाम असणार आहे आणि त्यामध्ये आपण चुना मिक्स करतोय. चुना आणि दगडी बांधकाम हे जुन्या हेमाडपंथी मंदिरा टाईप आपण करत आहोत. सगळं काही लोकवर्गणीतून करण्यात असल्याने या पवित्र कामासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी ही नम्र विनंती. आत्ता तर जवळजवळ एक कोटीचा खर्च झालेला आहे आणि तो सर्व लोक सहभागातून आपल्याला आला आहे. ज्या भक्तांना, नाथ भक्तांना देणगी स्वरूपात देणगी देण्याची असेल, आपले स्कॅनर लावलेले आहे खाली, त्या स्कॅनरवरती किंवा ट्रस्टींना संपर्क करून आपली देणगी देऊ शकता.
कानो चैतन्य कानी कान्होबादेव ट्रस्ट मिरी येथे अध्यक्ष अशोकराव झाडे पाटील बोलत आहे. तर पंचमीनिमित्त प मढीला जी यात्रा भरते त्या यात्रेसाठी येणारे प्रत्येक काठी मिरी ह्या देवस्थानच्या इथं येऊन पुढं नंतर प्रस्थान होते प्रत्येक दिंडीचं. त्यांचं प्रत्ये इथून नाशिक, येवला, सिन्नर या भागातील सर्व काठ्या इथं येतात अगोदर आणि नंतर मी पण मढीला जातात. इथं चार दिवस त्यांचे जे जेवणाचे आणि ट्रस्टच्या तर्फे जेवणाचे आणि रा पा चहा पाणीची सोय केली जाते. नंतर त्यांचे.
मी विश्वस्त चैतन्य कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र मिरी येथील विश्वस्त कार्य अ, विश्वस्त पदावर कार्य करीत आहे. माझं नाव आदिनाथ रावसाहेब खैरे आहे. तरी ह्या यात्रेचे निमित्त, मढी यात्रेच्या निमित्त जे नाशिक, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, मालेगाव इथून भाविक प्रथम मिरीला मिरी येथे येऊन मिरी येथे कानिफनाथाच्या मंदिराला काठीचा मान देऊन नंतर पुढे मढीला प्रयाण करतात. हे असा मिरी गावचा नाथबाबाचा महिमा आहे. इथं येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी ट्रस्टतर्फे जेवण, नाश्ता, चहा, पाणी यांची ट्रस्टतर्फे सोय केलेली असते.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.